नाममुखीचे घ्यावे भवसागर हा पार कराया, नाममुखीचे घ्यावे हरिनाम मुखीचे घ्यावे, भजनी तव लागावे, हरिनाम मुखीचे घ्यावे, भजनी तव लागावे. भवसागर हा पार कराया, घ्यावे, भवसागर पार कराया, नाम मुखीचे घ्यावे, भजनी तव लागावे. नारायण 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 हरी हरी नारायण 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 हरी हरी नारायण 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 हरी हरी. भवसागर हा पार कराया, नाममुखीचे घ्यावे, भवसागर हा पार कराया, नाममुखीचे घ्यावे, हरिनाम मुखीचे घ्यावे. या ठिकाणी पंचरत्नांची या ठिकाणी आठवण करून देतो आणि गजराच्या माध्यमातून थोडंफार प्रबोधन करण्याचा, मनोरंजन करण्याचा प्रयत्न करतोय. बुवा बराच काय काय बोलले. बुवा काय आहे की आपण चांगलं राहिलं तर आपल्या बरोबर समोरचं चांगलं राहतं, बरोबर आहे ना? आज आपणच जर वाकड्यात एकमेकाच्या, कारण काल अशी बुवा एक बारी झाली, तुमचे गुरुबंधू लोके बुवा आणि विनोद चव्हाण बुवा आणि गोटणकर बुवा आमचे गुरुवर्य होते. अशी बारी झाली ना बुवा, एका भजन मंडळीतल्या साठ सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याने येऊन, या म्हणजे त्या वय वयोवृद्ध माणसाने येऊन गोटणकर बुवांच्या पाया पडलो. का तर ती बारी आवडलेली, ती माया दाखवली. कारण असे पण भजन रसिक असतात की बोलला म्हणून तुम्ही चांगलाच नाही, एकमेकाक आपण असे पण बारी करू शकतो की एकमेकाला न बोलता मनोरंजन करू शकतो. आणि आम्ही केलेलं हा. आणि तुम्ही आपल्या पहिल्यापासून सवय आहे, कोणाच्या वाकड्यात जायचं नाही, कोण इला तर सोडायचं नाही, ही परिस्थिती आहे. आणि आपला कर्म चांगला असेल तर आपल्या कधी काय चुकला नाही. कारण कलियुग आहे, या कलियुगामध्ये जर चालायचं असेल तर आपल्याला आपलं स्वतःचं कर्म चांगलं असायचं लागतं. कारण ह्या कलियुगामध्ये या दोन गोष्टींचा ताबा आहे, एक म्हणजे जीभ आणि दुसरं म्हणजे लिंग. या दोन गोष्टीमध्ये जर ताबा ठेवला तर तो कलियुगामध्ये माणूस तरला. म्हणून आज आपल्याला नामस्मरण केल्याशिवाय पर्याय नाही. आज ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना रिमिक्स आहे, आता कसा डीजेचा जमाना असं चालू आहे की अर्धा गाण्यात एक कडव्या संपला नाही तोपर्यंत लगेच दुसरा गाणं चालू होता. पण तसाच आता थोडाफार करूचा लागता, नाही तर काय पर्याय राहिलं नाही, नाही. कारण तुम्ही म्हणताना सगळे रामकृष्ण हरी, त्याच्यापेक्षा झोप बरी, बरोबर आहे की नाही? म्हणून थोडाफार मनोरंजन, थोडाफार गाणी मध्ये मध्ये घुसवतंय आणि तुमका या ठिकाणी पंचरत्नांची आठवण करून देतोय. बघा, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा. कैलासवासी काशीराम परब बुवा आज या भांडूपमध्ये होऊन गेले आणि ही आठवण करून ठेवलेली. कारण त्या ठिकाणी आमच्या वडिलांकडनं विनोद मांडवकर आणि राज राकम यांसाठी एकशे एक एकशे एक रुपयांचा पारितोषिक आलेलं आहे. काय ही आठवण ठेवून गेली. आज उनी धुनी एकमेकांची काढण्यापेक्षा कशी ह्या गाण्यांमधून त्यांनी आज विजय परब बुवा असतील, आज पाळेकर बुवा असतील, ही आठवण ठेवून गेले. परशुराम पांचाळ बुवा, बरोबर आहे की नाही? म्हणून ह्या प्रत्येक ह्याच्यातून सांगतोय. महाड चिपळूण संगमेश्वर, पुढे लांजा राजापूर, दापोली खेड गुहागर, रत्नागिरी जिल्ह्यावर, गणेश पूजिती लक्ष वेदिती शक्ती तुराणातून, गणेश पूजिती लक्ष वेदिती शक्ती तुराणातून, या कोकणात. कैलासवासी परशुराम पांचाळ बुवा. गुलाब राजा गुलाब राजा बसून सिंहासनी सांगतो ऐका, क्षणभंगुर हे जीवन आपलं तुम्ही वाढू नका. गुलाब राजा बसून सिंहासनी सांगतो ऐका, क्षणभंगुर हे जीवन आपलं. गुलाब राजा बसून सिंहासनी सांगतो ऐका, क्षणभंगुर हे जीवन आपलं कुणी वाटू नका. हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा. परशुराम पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा. भोळा भोळा गे माझा हरी, भोळा भोळा गे माझा हरी, भोळा गे माझा हरी, भोळा गे माझा हरी, भोळा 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 भोळा गे माझा हरी, भोळा भोळा गे माझा. गुरुदास त्यांचा आज कोणत्याही नेत्याचं आजपर्यंत स्मारक झालं नाही. आज परशुराम पांचाळ बुवांचं झालंय, विलास पाटील बुवांचं होऊ घातलेलं आहे. आरे फाट्यावर चंद्रकांत कदम बुवांचं स्मारक या ठिकाणी झालेलं आहे आणि ते म्हणजे आपली आठवण करत. देवा तुझ्या दरबारी रे आहे का न्याय नीत, देवा तुझ्या दरबारी रे आहे का न्याय नीत. तर एक जुनी गवळण त्यांची, एक दोन तीन धरून घेशील हाता गावलं तर उठून घेशील, एक दोन तीन धरून घेशील हाता गावलं तर उठून घेशील, तुझ्या पोरा करून घेशील तुझे घरात दांड्या घेशील, तुझ्या पोरा करून घेशील तुझे घरात दांड्या घेशील, तुझ्या पोरा करून घेशील तुझे घरात दांड्या घेशील. एक दोन तीन धरून घेशील हाता गावलं तर एक दोन तीन धरून घेशील हाता गावलं तर उठून घेशील, तुझ्या पोरा करून घेशील तुझे घरात दांड्या घेशील, तुझ्या पोरा करून घेशील तुझे दांड्या घेशील.
चालू फेकू. वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडियाला, पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडियाला. संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना रंगला, संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना रंगला.
डबल पाणी आहे, डबल पाणी पाळेकर आणि
आम्ही कोपकर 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 भजनाचा राजा, आम्ही कोपकर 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 भजनाचा राजा.
सूरज काटणे. तो भजन आमचा आमचा भजन झाला आणि इकडे
वा वा रे वा वा हो वा वा रे वा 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 रे वा वा हो वा वा रे वा वा.
काय बोलतो काय बोलता?
या आठवणी करून दिलेल्या आज आमच्या सव्वीस अकरा गेल्याच महिन्यामध्ये होऊन गेलो.
हा ठीक आहे. हा हा.
आज मुंबईवर मोठं संकट आलेलं होतं. लगेच आमच्या कैलासवासी दीपक चव्हाण बुवानी गजर रचण्यात आला बघा. मुंबईचे आरक्षण करण्या, मुंबईचे आरक्षण करण्या दिली प्राणाची आहुती. शहीद जवानानो शूरवीरानो तुम्हाला लाख लाख सलाम. शहीद जवानानो शूरवीरानो तुम्हाला लाख लाख सलाम. शहीद जवानानो शूरवीरानो तुम्हाला लाख लाख सलाम. सलाम. शहीद जवानानो शूरवीरानो तुम्हाला लाख लाख सलाम. ही आठवणी आहे. आज चाळी चाळीमध्ये भाईने पण सांगून गेले सत्यनारायण महापूजा पहिल्यांदा चाळी चाळीमध्ये सत्यनारायण. आता ही लाइटिंगचा जमाना येलो. मुंबई सारख्या भांडूप म्हटल्याच्या नंतर मिनी कोकण प्रत्येक चाळी चाळीमध्ये सत्यनारायण महापूजा. आज आपण सर्व कोकणवासी आपण घरामध्ये तरी एकदा तरी करतो. गणपती गावात गेलो होतो करतो, घरामध्ये करतो, मंडळाच्या पूजा केल्या जातात, चाळीमध्ये पूजा केल्या जातात. पहिल्यांदा या हे लाईटी विटीचा जमाना नाही होतो. पहिल्यांदा रात्रभर जागरण करायचे भांडुपकरी आमचे, पताके लावायचे आणि सकाळी टिकम मध्ये पाच वाजता जाऊन नाश्ता करायचे. ही पद्धत होती, बरोबर ना? आता लोक काय सांगतात, हे आमका पताके बिताके लावून टाइम नाही होत.
पाचशे दोनशेच्या जागेवर पाचशे घे, पण आमका ह्या करून बोलवत असतीस तर माका टाइम नाही. पण ही संस्कृती होती. आज आजूबाजूच्यांका विचारला जात होता, आता चाळीसाव तसाच झाला, आजूबाजूचे कोण विचारणार नाही, बिल्डिंग सारख्या झालेला. आता एस आर ए प्रकल्प इल्लेलो आहे भांडूपमध्ये. एकदा एस आर ए रूम गेली का त्याचा जो मालक असता त्याच्या कानात काय काय लोकांची हवा भरता, बरं बिल्डर देतलो भाडा, बिल्डिंग मध्ये गेल्याच्या नंतर मग तो काय ऐटीत रुबाबात चालतलो माणूस. म्हणजे परिस्थिती आहे व म्हणून आज आपण किती जरी काय केलं तरी आपल्या मा-, सर्व मानव ध्येयामध्ये आपले पाय ज-, जमिनीवर असणं. आज आपण किती तू बी भजन करतास, मी भजन करतोय, माका गायन चांगलं येईल म्हणून मी उडावून गेलोय तर ते-, त्याचो पर्याय नाही. तुमचा पण भजन बुवा सुंदर आहे, तसा काही विषय नाही. पण एकमेकांका ज्यावेळी आपण एकमेकांका सपोर्ट करणार त्यावेळी आपण वरती जाणार, आपली कला वरती जाणार, ही सिंधुदुर्गातली कला जपली जाणार आहे. आज नवीन जुनी गाणी येतात, माका काय काय बराच बोललास तुम्ही. विलास पवार यांच्याकडून एकशे एक रुपये, गिरीश सावंत या ठिकाणी ही बारी मेहनत, बारीचा संपर्क ज्यांनी केला म्हणजे, अं, शैलेश परुळेकर काका आमचे अध्यक्ष, त्यांचे मित्र आमच्या वाडीतील गिरीश सावंत यांनी अचानक मला लागले, ह्यो ह्यो बुवा गेल्या वर्षीची बारी ठरलेली होती, पण ह्यो ह्यो बुवा असं असं आमच्या वाडीतच, तर ते बोलले नक्की तुम्हाला पुढची, पुढील वर्षी संधी देणार. पण त्यांनी ह्या वर्षी माका न विसरता स्वतःहून फोन करून विचारलं. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे. विलास पवार यांच्याकडून एकशे एक रुपये, गिरीश सावंत यांच्याकडून एकशे एक रुपये आणि गोट्या परब यांच्याकडून एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद गोट्या परब साहेब, हे लक्षात ठेवा नाव, बऱ्याच लोकांका डबल बारीक संधी देतो. ॲडव्होकेट अरुण काराने आमचे काका यांच्याकडून एकशे एक रुपये, त्याचप्रमाणे विघ्नेश पालव यांसाठी एकशे एक रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे संजय साऊळ, नितेश साऊळ, सर्वेश साऊळ, सर्वोदय नगर यांच्याकडून पुन्हा एकदा एकशे एक रुपयांचा पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. व ही हा कर्म आपण जर कोणाचा चांगला बघलो ना तर आपला भगवंत आपला चांगलाच करतो. काय हा बरेच जण आता माझ्या बरोबर हाली ना लय जण गावलेले, ते त्यांका आता भीती भियातच नका, पण असं काय नाही, आपण कोणाक सांभाळून घेतलं, आपण एकमेकांका वाईट बोललो नाही तर सगळ्यात चांगला होता. आज डबल बारीचा लोकांचं दृष्टिकोनच बदललेलो आहे, डबल बारीचं दृष्टिकोनच बदललेलो.
हॅलो, हा बोल ना. क- भजनाला आलो इकडे भांडुपला आहे, अजून निघालो नाही, डबल बारी बघायला आलो.
आज महिला वर्ग येता या ठिकाणी येतात, बरोबर आहे ना. आज नाक्यावरची बारी असती तर काय बोलाक शकलं असते, माझ्यावर बोलाक जिभे खांड नाही.
नाही अजून निघालो. तुला मम्मीला बोल लेट होईल म्हणून.
पण मी काय आपलं संस्कार तुम्ही सांगलास ना, माका वाय जरा भरपूर दाबले नाही होत, नाहीतर मी पहिल्याचा वेगळा होतोय, पाणी वेगळा होता, भांडूपचा पाणी वेगळाच असता, कोणाकडे जाऊन विचारा समजला.
माझ्या.
पण आता वाय जरा वेगळा झालेला, विषय असो त्याच्यामुळे आज संस्कार, आज हे भजन क्षेत्र आहे, आज भजनासारखं कोणताच हे नाही आहे, कोणत्याच अरे बुवा बोलणार नाही, ओ बुवाच मध्ये हाक मारणार. हे भजनाचा मान आहे आणि ही संस्कृती आपल्याला या कोकणाने दिलेली आहे, म्हणून आपल्याला टिकवून ठेवायची आहे. बघा हे हो असं शाळेत असताना तर माझ्या काय काय सांगले, काय सांगलं असता शाळेत असताना मॅडम घराकडे आणून सोडायचे ना, हे असेच होते शाळेत. शाळेत असताना एकदा देवगडला मुटाटमध्ये ते ग्रामपंचायतीच्या शाळेत लहानपणी कायम माणूस शाळेत जाय, पण कसं ह्यांच्याकडे आंबे धरतात, आंब्यावर लक्ष ठेव वांडर. आता आता तर त्यांनी नेपाळी पण आणलेली आहे, हा आता नेपाळी आणलेली आहे. पहिल्यांदा ह्यांकाच लक्ष ठेवायचं, लहान होते ना, त्याच्यामुळे ग्रील मधून कायम ह्यो माणूस बाहेर आंबे शाळेच्या बाजूच्या बाग घेतलेली होती, कायम ह्यो माणूस काही खिडकीतून बाहेर बागेर कोण लक्ष ठेवून असा की नाही, म्हणजे कायम लक्ष ठेवून. एक दिवशी असाच झाला तर एक कोंबडी कवाड घाली होती, कोंबडी कवाड घाली होती आणि हे आपले निरीक्षण करून एकदम झोपून एकदम बघतो. अरे मॅडम म्हणतात एवढा काय बघतो, ते आंब्यांवर लक्ष ठेवतस ठेवतं, ते कोंबडीच्या अंड्यावर लक्ष ठेवतस, तू अंडा घालता कवाड घालता ती, मग म्हणतात तुम्ही घालून दाखवा. म्हणजे असो काय तरीच हुशार कायम. म्हणजे शाळेत असताना त्याका एम पर्यंत शिकवलेली, एम पर्यंत एबीसीडी शिकवलेली, ए बी सी डी. मग आता ह्या काय एवढं हुशार पंडित की तो एबीसीडी लक्षात ठेवू शकणार नाही, म्हणून त्याला ए म्हणजे अल्ल्याची बायको, बी म्हणजे बाबण्याची बायको, सी म्हणजे चंद्याची बायको, असा करीत करीत त्यांना एबीसीडी लक्षात ठेवले. एम पर्यंत इलो डायरेक्ट व्हेरिफिकेशन वाले जे स्क्वॉड येणार होतो वरून, त्यांनी डायरेक्ट इले आणि डब्ल्यू लिहून दाखवले. म्हणता हा काय आता शिकवले नाही, पुढचा एम पर्यंत त्याका शिकवलेले नाही, डब्ल्यू एका शिकवूक नाही होतो. डब्ल्यू म्हणता आता काय सांगायचं, म्हणता कानात मित्राक सांगता, अरे बाबा ही मन्याची बायको पण हिनं ढेंगा कशी वर केल्या ना, म्हणजे मन्याची बायको ढेंगा वर केल्या ना. त्याच्या पुढे एका शिकवल्याने क्यू शाखा शिकवल्याने म्हणता ही ओंकाराची बायको पण हिका काठी लागली वाटतं मधी. म्हणजे असं कायम तो विचारत असो, काय विषय नाही. नवीन जुनी गाणी येतात सादर करतोय बघा.
डिलीट करू टाकायचं
काय सध्या प्रेम, प्रेम म्हटल्याच्या नंतर आताचा प्रेम माहिती आहे आणि त्याच्यामध्ये ही गाणी आहेत बघा.
डिलीट करू तर टाकायचं कशावर? झालं वर्ष दिवस झाला किती दिवस.
प्रेमावर वरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर भरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला.
पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला. भरलं ग तुझं आकान, भरलं ग तुझं प्रेमाबन, भरलं ग तुझं आकान, भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच भरते गद्दार मला, गद्दारी करून तूच भरते गद्दार तुला. पाखरा आजाद केलं तुला. पाखरा आजाद केलं तुला. हल्ली एक लग्नामध्ये म्हणजे एक असंच एक होतो सूत्रसंचालन करणारो आणि तो आपल्या ऑर्डर मधून लग्न केलो आणि त्याका.